तर बघू शकता आज आपण बनवणार आहे पावभाजी रेसिपी. त्यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया. बटाटा घेतला आहे इथं 2 मोठ्या आकाराचे, इथं एक मी वाटीभर कोबी घेतलेला आहे, फ्लावर घेतलेला आहे, इथं मी बीट घेतलेला आहे वाटीभर, 2 टोमॅटो घेतलेला आहे, 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक कापून घेतलेले आहे, गाजर घेतलेला आहे एक वाटीभर, इथं ग्रीन पीस वाटाणा घेतलेला आहे आणि छोटी एक शिमला घेतलेली आहे, कारण जास्त शिमला मिरची घातल्या, ढोबळी मिरची घातल्यानंतर ना भाजी कडू होऊ शकते, त्यामुळे मी थोडीच घेतलेली आहे. तर बघूया आता हे स्वच्छ धुवून आपण शिजवून घेणार आहोत. बघा आपण चांगल्या प्रकारे धुवून घेत आहोत भाज्या. सर्व भाज्या आपण धुवून कुकरमध्ये काढून घेतलेल्या आहे, बघू शकता. आता त्याच्यामध्ये आपण एक पळीभर तेल टाकणार आहोत आणि थोडंसं मीठ टाकणार आहोत. थोडंसं मीठ टाकत आहोत. आता थोडंसं पाणी टाकून आपण शिजवून घेणार आहोत. एकदम थोडं पाणी टाकायचं आहे, बघू शकता मी थोडंच पाणी टाकलं आहे. तर आता आपण पावभाजी फोडणी टाकणार आहोत. सर्वात प्रथम आपण कांदा टाकून घेऊया. तर मी मीडियम आकाराचे 2 बारीक कांदे कापून घेतलेले आहे. आता कांद्याला चांगलं सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. तेल टाकूया. तर बघू शकता आपल्या भाज्या एकदम छान प्रकारे शिजलेल्या आहे. तर बघू शकता आपला कांदा चांगला गोल्डन झालेला आहे. आता आपण जी भाजी शिजवून घेतली ती मॅश करून घेऊया. तर आपण आता तेल टाकून घेऊया. तेल टाकून घेतलेलं आहे. तर आपण मसाले काढून घेतलेले आहे पावभाजीसाठी. तर बघू शकता इथं मी बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे, इथं मी पावभाजी मसाला घेतलेला आहे, इथं मिरची पावडर आहे तिखटवाली, कांदा लसूण मसाला आहे, इथं किचन किंग मसाला आहे आणि इथं संडे मसाला आहे, इथं हळद आहे. तर आता आपलं तेल तापलेलं आहे, त्याच्यात आपण जिरं टाकून घेणार आहोत.
त्यात थोडासा कढीपत्ता टाकून घेऊया. नंतर ना सगळे मसाले टाकून घेऊया. ते चांगले परतून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. आता यात आपण ॲड करणार आहोत आपण जे भाजी मिक्स करून शिजवून जे आपण मॅश करून घेतलेली ती टाकणार आहोत. तर बघू शकता आपण भाजी मिक्स टाकून घेतलेली आहे. छान प्रकारे मिक्स करून घेऊया. आणि हिला 5 मिनिटं आता चांगलं मिक्स करून झाल्याच्या नंतर ना झाकण ठेवून शिजवून घेऊया. तर बघू शकता आपल्या पावभाजीला किती छान कलर आलेला आहे. आता शिजली पावभाजी. आता आपण थोडी मिक्स करून घेऊया आणि 5 मिनटं झाकण ठेवून बंद गॅस करून वाफेवर ठेवूया. तर बघू शकता आपली पावभाजी रेडी आहे.